Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. समाजातील सर्व बंधू भगिनींना असं आव्हान आहे की हे समाज जे समाजाला महामंडळ हे मिळालंच पाहिजे. गेल्या वर्षी जसं आम्ही आंदोलन केलं होतं, त्याची घोषणा झाली सभागृहामध्ये, पण त्याचा जी आर पास झाला नाही आणि त्याचा आम्हाला काही उपयोग झालेला नाही आंदोलनाचा. म्हणून आम्ही पूर्ण समाज पुन्हा आझाद मैदानावर सात जुलैवर जुलैला येत आहोत आंदोलन करण्यासाठी आणि आमचा जी आर शासनाने पास करावा आणि आम्हाला याचा लाभ मिळावा यासाठी आम्ही शासनाला विनंती करत आहे. आमचा समाज हा गरीब आहे, तळागाळातील आहे, काबाड कष्ट करणारा आहे, तर त्याला हे महामंडळ मिळावं आणि शासनाच्या वतीने आम्हाला हे महामंडळ जरूर मिळालं पाहिजे, जेणेकरून आमच्या सगळ्या समाज बांधवांना याचा जरूर उपयोग होईल. याच्यासाठी आम्ही हे पूर्ण शासनाच्या पूर्ण अधिकारी, मुख्यमंत्री तसेच जितके पण समाज बांधव आहेत सर्वांनाही विनंती करत आहे, आपापल्या परीने प्रयत्न करावा आणि मुख्यमंत्र्यांना हे खास करून निवेदन आहे. गेले जे मुख्यमंत्री होते आमचे, आता जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेबांनी याची घोषणा केली सभागृहामध्ये. अंबादास दानवे विरोधी पक्षनेत्यांनी यांचं पाऊल उचललं. विरोधी पक्षनेत्यामुळे आमच्या विभागातील कार्यसम्राट दिलीप मामा भाऊसाहेब लांडे यांनी सुद्धा प्रयत्न केले. त्यानंतर आमचे समाजाचे जे आमदार आहेत ज्ञानराज चौगले, अनेक लोकांनी आमदारांनी याला आमचा पाठिंबा दिला, तरीही शासनाने आमच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष केलेलं आहे, आमचा जी आर पास केला नाही. त्यामुळे आम्ही आंदोलनात पुन्हा सहभागी होत आहे आणि आम्हाला हा जी आर त्यांनी पास करावा, आम्हाला समाजाला दुर्लक्षित करू नये आणि महामंडळ घोषित करावा, हीच आमची शासनाला, महाराष्ट्र शासनाला नम्र विनंती आहे. आणि त्यासाठी आम्ही तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या धरणा आंदोलनाचा तुम्ही दखल घ्यावी आणि महामंडळ आम्हाला पास करून द्यावं, हीच तुमच्या सगळ्यांच्या चरणी ही आमचं निवेदन आहे. आणि हे जरूर तुम्ही मान्य करावं, कारण एवढा मोठा समाज बांधव आहे, आज प्रत्येक खेड्यापाड्यातून हा समाज बांधव इथे येणार आहे. कशासाठी येणार आहे? काहीतरी त्रास आहे, काहीतरी आमच्या समाजाला कमी आहे, उणीव आहे, म्हणूनच आज आम्ही तुमच्या शासनाच्या दारी येत आहे. तुम्ही शासन दखल घेत नाही, त्यामुळे आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारायला लागत आहे. आणि गेल्या वर्षी आम्ही आंदोलन केलं आहे तरी सुद्धा तुम्ही त्याची दखल घेत नाही. वारंवार हे तुम्हाला आम्ही याच्यासाठी सांगत आहे, यंदा तरी तुम्ही दखल घ्यावी आणि आमचं आंदोलनमध्ये तुमचा सहभाग असावा आणि तुम्ही सक्सेस करावा, जी आर देऊन आमच्या अटी मान्य करा, हीच सगळ्या राज्य सरकारला आमची नम्र विनंती आहे. जय कक्कया, जय महाराष्ट्र.
जय मान. तुम्ही अ, कुर्ल्यामधून, कुर्ला, कमानी, सुंदरबाग येथून महिला मोठ्या संख्येने येणार का?
हो, हे आमचं कुर्ला विभागातील ही आमची कक्कया समाज सेवा मंदिर ही संस्था आहे आणि या संस्थेचे सगळे आम्ही इथे पदाधिकारी आहे, या महिला आहे आणि मोठ्या संख्येने जसं आम्ही गेल्या वर्षी उपस्थित होतो, अनेक जण ट्रेनने आले, बसने आले, स्पेशल आमच्या अशोक खरटमोल साहेबांनी बस केली होती इथून, अनेक जण ज्या परिणामी आणि आत्ता पण आम्ही मोठ्या संख्येने आम्ही येणार, कारण हा आमचा समाजाचा प्रश्न आहे आणि तो ज्वलंत प्रश्न आहे आणि हा याच्यासाठी आम्ही तिथे सगळेजण आंदोलनात सहभागी होणार म्हणजे होणार आणि महामंडळ मिळणार म्हणजे मिळवणार.
बरोबर, म्हणजे मोठ्या संख्येने तुम्ही येणार, सात जुलैला आंदोलनाला पोहोचणार,
हो, येणार. सात जुलै चलो आझाद मैदान.
आझाद मैदानाला तुम्ही सगळेजण येणार.
हो, नक्की येणार.
महिलांनी ते आंदोलन हातात घेतलं पाहिजे.
आम्ही घेणारच.
धन्यवाद. एकदा सगळ्यांनी बोला, जय कक्कय्या, जय कक्कय्या. कक्कया समाजाला महामंडळ,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ. Thank you, thank you. Kakkayya Maharaj की
जय.
तुमची मागणी काय आहे?
आमच्या समाजाला आमच्या समाजाला काहीतरी मदत केली पाहिजे.
हा बोला.
असे गरीब माणसं आहेत आता, त्यांना म्हणजे राहण्याची सोय केली पाहिजे आणि काहीतरी मदत केली पाहिजे पैशा पाण्याची. असं कुणी बघायला पण येत नाही, काय नाही. त्या आमच्या समाजामध्ये महामंडळामध्ये आलं पाहिजे.
महामंडळ मिळालं पाहिजे.
आमची म्हणजे देखरेख केलं पाहिजे, आमच्या लोकांना साथ दिलं पाहिजे.
आंदोलनाला तुम्ही येणार का?
हो, येणार सात जुलै.
आजी तुम्ही येणार का आंदोलनाला? कधी येणार?
सात जुलैला.
सात जुलैला. मावशी तुम्ही बोला.
सात जुलैला आंदोलनाला येणार आम्ही सगळे महिला मंडळ घेऊन. काय तर आमची मागणी पुरा करा.
महामं महामंडळ मिळालं पाहिजे.
मिळायला पाहिजे महामंडळ.
तुम्ही बोला.
आमच्या मुलांना का नोकरी नाही, चाकरी नाही, हातावरचं पोट आहे, आमच्या घरं लेकरं चार चार लेकरं आहेत, शिक्षण होत नाही, घर चालत नाही. आम्हाला काहीतरी करायलाच पाहिजे आणि भेटायलाच पाहिजे आणि आम्ही येणारच येणार.
कुठे येणार तुम्ही?
आझाद मैदानला येणार.
किती तारखेला आझाद मैदानला येणार?
सात तारखेला.
किती महिलांना घेऊन येणार?
भरपूर महिला येणार.
म्हणजे कुर कुठून येणार आहे? कुर्ल्यामधून?
कुर्ल्यामधून येणार.
तुमचा कुठं कुर्लामधला हा विभाग आहे, म्हणजे आपल्या कक्कया समाजाच्या सगळ्या लोकांना घेऊन येणार, सगळ्या महिला येणार तुम्ही.
हो, येणार येणार. येणार येणार.
बोला तुम्ही एकदा घोषणा द्या. तुम्हीच तुम्ही तुम्ही घोषणा द्या. कक्कया समाजाला महामंडळ
मिळालंच पाहिजे,
कक्कया समाजाला
मिळाल.
मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
कक्कया समाजाला महामंडळ
मिळालं पाहिजे.
मिळालं.
जय कक्कय्या.
जय
जय माता.
तुम्ही व्हिडिओ करताय का?
व्हिडिओ चालू केलं.
ओके. कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ. अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? सात जुलै, सात जुलै, अरे सात जुलै, सात जुलै. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ. सात जुलै, सात जुलै, सात जुलै, सात जुलै. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? जय कक्कैया, जय कक्कैया, जय कक्कैया.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.